धोरणात्मक निर्णय होणार नाही तोपर्यंत ते काही होणार नाही. शेतीसाठी ते सर्वांसाठी म्हणजे यापूर्वी काय झालं होतं, जेव्हा भाऊ मुख्यमंत्री असताना सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं धोरण घोषित केलं, त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रभर सुरू आहे, लोकांना घरं मिळून राहिली. तर शेतीचं जे आहे, बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या वतीने कित्येक वर्षापासून सतत राज्य सरकारपासून तर केंद्र सरकारपर्यंत सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करून ज्या काही शेतीच्या अतिक्रमण जमिनी आहेत अशा जमिनी नियमानुकूल करण्यासाठी धोरणात्मक शासन निर्णय निर्गमित करावा अशी मागणी घेऊन संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार आम्ही प्रत्येक महाराष्ट्रातील खासदार आमदार यांच्याकडे पाठपुरावा सुरू आहे. यापूर्वी केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्या कार्यालयाकडे सुद्धा आम्ही निवेदनातून मागणी केली होती, परंतु त्यांच्या कार्यालयाकडून थोडीशी आमच्या मागणीकडे दुर्लक्ष झाल्यामुळं आज आमच्या संघटनेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर सुखदेव कांबळे आणि सर्व आमच्या संघटनेचे शिष्टमंडळ या लोकांनी प्रत्यक्ष आज केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांची भेट घेऊन सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करा आणि शेतीची जी अतिक्रमणं आहेत ते अतिक्रमणं नियमानुकूल करण्यासाठी एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित करावा अशा मागणीचं निवेदन आज प्रत्यक्ष भेटून आम्ही सन्माननीय नितीन गडकरी साहेबांकडे सादर केलेलं आहे. यापूर्वी महाराष्ट्रात अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वन हक्क मान्य करणे अधिनियम दोन हजार सहा, नियम दोन हजार आठ, सुधारित नियम दोन हजार बारा अन्वये आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये वन विभागाकडून मालकी हक्काचे प्रमाणपत्र वितरित केले आणि त्यांच्या ताब्यात असलेले जे क्षेत्रफळ आहे त्या क्षेत्रफळाचे प्रमाणपत्र त्यांनी वन हक्क कायद्यानुसार वितरित केले, परंतु शासनाच्या कोणत्याच योजनेचा फायदा आमच्या आदिवासी वन जमीन धारकांना मिळत नाही. म्हणून सुधारित अधिनियम घोषित करून गडचिरोली जिल्हा, भंडारा जिल्हा, चंद्रपूर जिल्हा ज्या आदिवासी भाग आहे, पेसा कायदा ज्या जिल्ह्यामध्ये आहे त्या जिल्ह्यातील लोकांच्या ताब्यात असलेल्या ज्या जमिनी आहेत, ज्यांना मालकी हक्काचे प्रमाणपत्र मिळालेले आहेत, अशा मालकी हक्काच्या प्रमाणपत्राप्रमाणे त्यांची सात बारा अभिलेखात नोंद झाली पाहिजे. ही सुद्धा मागणी घेऊन आम्ही सन्माननीय मंत्री महोदय नितीन गडकरी यांच्याकडे लेखी स्वरूपात आता आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. वनजमीनधारक आणि जे वन विभागाचे कर्मचारी आहेत, कायद्यामध्ये विविध सुधारणा केल्यामुळे त्या जमिनीवर कब्जा करण्याचा त्यांचा तो प्रयत्न आहे. म्हणून ज्या लोकांचे दावे अपात्र झाले, ज्या लोकांना प्रमाणपत्र मिळाले नाहीत, ज्या लोकांच्या दाव्यावर अंतिम निर्णय लागलेला नाही, अशा जमिनीवर जोपर्यंत वन हक्क कायद्याचा अंतिम निर्णय लागणार नाही तोपर्यंत त्यांच्या जमिनी सुद्धा वन विभागाकडून निष्कासित करण्यात नाही आल्या पाहिजेत, अशी सुद्धा भूमिका आता संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार आम्ही घेतलेली आहे. विषय आता असा आहे, यापूर्वी महाराष्ट्रामध्ये आता सरकार येईल सरकार जाईल, सरकार येत राहील सरकार जात राहील, परंतु संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार जो संघटनेचा आमचा मूळ अजेंडा आहे भूमिहीनांना जमिनी आणि बेघर लोकांना घरं, तर यापूर्वी महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय लोकशाहीचं आघाडीचं सरकार असताना अशाच पद्धतीचं निवेदन आम्ही देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर केलं होतं. त्यांनी यांच्या या निवेदनाची दखल घेऊन सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं धोरण घोषित केलं आणि ग्रामीण भागामध्ये जे लोक निवासी अतिक्रमण करून राहतात असे अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी त्यांनी एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित केला. मग त्याच धर्तीवर आता विद्यमान महाराष्ट्र सरकार आहे, या सरकारने, कारण भारत हा कृषीप्रधान देश आहे, जसा घराचा प्रश्न मिटवण्यासाठी सरकारने पुढाकार घेतला तसा शेतीचा सुद्धा प्रश्न मिटवला पाहिजे. म्हणून सतत आमचा पाठपुरावा निवेदनाच्या माध्यमातून सुरू आहे. आता यावर्षी doctor Rekha madam, doctor Sukhdevrao Kamble यांच्या नेतृत्वात सगळ्या महाराष्ट्रातील आमदार, महाराष्ट्रातील खासदार, विधान परिषदेचे नेते आणि सत्ताधारी पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांच्यामार्फत सुद्धा आम्ही निवेदनं पाठवलेले आहेत. परंतु आज जी आम्हाला अपेक्षा होती माननीय नितीन गडकरी साहेबांकडून, तर नितीन गडकरी साहेबांना सुद्धा ते आज निवेदन आम्ही सादर केलेलं आहे. याच्यावरती आता काय निर्णय होते, साहेब कशा पद्धतीची दखल घेतात याचा विचार विनिमय करू. जर साहेबांनी सुद्धा दखल घेतली नाही तर मग निश्चित स्वरूपात आम्हाला दिल्लीला जाऊन आंदोलन करावं लागेल.
जेव्हा भाऊ मुख्यमंत्री असताना सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं धोरण घोषित केलं, त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रभर सुरू आहे. लोकांना.